नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो सासवडमध्ये. मस्तानी तलाव पाहून झाल्यानंतर विठ्ठल पार्कमध्ये आलो होतो. सासवड म्हटलं की निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म या तिन्ही गोष्टी एकत्र दिसतात. त्याच सासवडच्या हृदयात वसलेलं हे विठ्ठल पार्क म्हणजे जणू निसर्गाचं छोटंसं स्वर्गच आहे. सकाळच्या वेळेला जेव्हा सूर्यकिरण झाडांच्या पानातून झिरपतात, तेव्हा संपूर्ण पार्क उजळून निघतं. दुपारच्या सुमारास जेव्हा सूर्य माथ्यावर येतो, तेव्हा झाडांची सावली आणि गार वारा थकलेल्या शरीराला शांत करतो. आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पार्कचं रूप तर स्वर्गीय वाटतं. सोनसाखळी किरणात झाडं, पक्ष्यांचा परतण्याचा गजर आणि विठ्ठल मंदिरातील आरतीचा आवाज, जणू संपूर्ण वातावरण भक्तिमय होतं. इथं थोडा वेळ बसून राहिलात तर शहराचा गोंगाट विसरायला होतो, निसर्गाशी संवाद साधायला मिळतो. मनात एकच भावना उमटते, विठ्ठल नाम स्मरता सर्व थकवा नाहीसा होतो. म्हणूनच विठ्ठल पार्क हे फक्त फिरायचं ठिकाण नाही, तर आत्मशांती आणि भक्तीचं केंद्र आहे. जर तुम्ही सासवडला आलात तर विठ्ठल पार्कला नक्की भेट द्या आणि निसर्गासोबत विठ्ठलाच्या चरणी मन शांत करून बघा. हर हर महादेव, जय विठ्ठल. मी चहा पिऊन निघालो माझ्या पुढच्या प्रवासासाठी. फुल व्हिडिओ लवकरच चॅनलवर येईल.